हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे साडेआठ वाजले होते. गुड मॉर्निंग म्हणते सगळ्यात आधी तर तुम्हाला. तर हा व्हिडिओ येईल तुम्हाला दुपारी, तर मी आता गुड मॉर्निंग म्हणत आहे. सो असो, पावभाजीची थोडी व्हेजिटेबल होते माझ्याकडे आणि लादी पावसुद्धा आणले होते घरी. तर मी म्हटलं चला तर पावभाजीच बनवून घेऊयात. तर माझ्याकडे ढोबळी मिरची नव्हती, बाकीचे सगळे व्हेजिटेबल्स होते. तर मी कुकरला ना बटाटा, फ्लावर आणि गाजर असं सगळं मी थोडं थोडं प्रमाणात घेऊन सगळं म्हणजे आपल्याला मेजरमेंट माहितीच असतं, तर तशा पद्धतीने घेऊन कुकरला थोडंसं हळद आणि किंचित असं मीठ घालून तर ते शिजवायला ठेवलं. तोपर्यंत पाणी संपलं होतं. तर आता आमचं किचन ना नवीन तिकडे शिफ्ट करायचं आहे, तर आणखीन काम सुरू आहे, त्यामुळे जुनं किचन अजून तसंच आहे. तर पाणी जाऊन तिकडं आणा आणायला लागतं आम्हाला, कारण की तो ॲक्वागार्ड जो आहे तर तो तिकडे शिफ्ट केलेला आहे, तर त्यामुळे पाणी वगैरे जाऊन तिकडूनच आणावं लागतं. तर मटार जे आहे तर ते मी सेपरेट शिजवायला ठेवलेले आहेत, म्हणजे उकळवायला पातेल्यात. आणि कुकर होत होता तोपर्यंत म्हटलं चला म्हणजे बाकीची तयारी करून घेऊयात. तर कांदा टोमॅटो कट करून घेतले, दोन कांदे दोन टोमॅटो अशा पद्धतीने घेतले. आणि टोमॅटो जे आहेत तर ते एकदम लाल बंद घ्यायचे आहेत. बीट वगैरे असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता, काही हरकत नाही, कलर खूप छान येतो.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog आहे यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना मंगळवार आहे आणि परवा दिवशी ना मम्मी माझी जी आहे तर ती चिंचलीला गेली, ती सोबत दे होते म्हणताना घरी काय आली नाही, पण आमच्या इथूनच जातात ते रस्त्यावरून. तर मम्मीने फोन करून सांगितलं की पोरग्याला लावून दे म्हणून, तर वेदूला लावून दिलं. तिने काय काय दिले बघा इथे. तर तिला फक्त मी बोलवते, माझ्याकडे लोखंडाचा तवा नाही आहे भाकरीचा, तर हळदी कुंकू, आम्ही हळदी कुंकू जे आहे तर ते चिंचली मायाकडून तिथलंच वापरतो, दुसरीकडचं वापरत नाही. त्यानंतर मी प्रसाद दिलेला आहे, चिरमुर आमच्या घरी कोण खात नाही, वेस्ट होतो म्हणून, त्यामुळे मी तिला एकदा बोलले होते, तर ते तिच्या लक्षात होतं, तर तिने चिरमुर आणलेले आहेत. गोड शेव आणली होती जी की शौर्याला आवडते आणि ती संपली सुद्धा. तर तवा आणून दिलेली आहे बघा. आणि पण तिला मी फक्त बोलले होते की मला माझ्याकडे तवा नाही आहे म्हणून, पण तिला माहिती नाही की मी बिडाचा तवा ऑलरेडी घेतलेला आहे भाकरीचा म्हणून, तरीसुद्धा तिने आणून दिलेला आहे तवा.
कुकर जो आहे तर तो झालेला आहे, थंड करून घेतला. तोपर्यंत मी इकडे फोडणीची सुद्धा तयारी केलेली आहे, कारण मी ऑलरेडी सगळं चिरून वगैरे ठेवलंच होतं, फक्त फोडणी द्यायची होती. तर आता जे व्हेजिटेबल्स मी शिजवून घेतलेले आहेत ना, थोडंसं कुकरमध्ये शिजवताना ना जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या आणि हळद घालून घ्यायची, छान अशी कलर येतो बघा आपल्या ग्रेव्हीला. आणि गरम गरम असतानाच व्हेजिटेबल छान मिक्स हो म्हणजे मॅश होतात, खूप छान असं पुरणासारखं मॅ व्हेजिटेबल्स चांगले मॅश झालेले आहेत. तर कढईमध्ये ना सिम्पल असं तेल बटर घेतलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं, कांदा गुलाबी रंगावर ब्राऊन रंगावर परतून घेतला. त्यानंतर लगेच दोन लाल बुंद टोमॅटो घातले, थोडंसं मीठ घातलेलं आहे मी आत्ता, जे की टा टोमॅटोसाठी होतं. तर पटकन टोमॅटो जे आहे तर ते ते सुद्धा मॅशरने मॅश केले, जेणेकरून आपल्या दाताखाली येऊ नयेत. पावभाजी जी आहे ना ती थोडीशी म्हणजे एकदम पुरणासारखी असली पाहिजे, फक्त मटार वगैरे असे वर दिसले पाहिजेत, तरच छान वाटते बघा खाण्यासाठी. तर छान असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर ना लगेच मी हिरवी मिरची घालून घेतली, दोन बारीक कट करून घेतलेल्या. याच्यामध्ये आता लगेच मी काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे. जर का आपली मसाला च मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा असतो ना, त्याच्याने दोन स्पून घालून घेतलेले आहेत. आणि पावभाजी मसाला जे आहे ते तुमचं ग्रेव्ही जितकी करणार आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला घालायचं आहे. तर त्याच्यानंतर ना थोडंसं तिखटपणा येण्यासाठी घरची चटणी घातलेली आहे एक चमचा भरून. छान मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता तेल माझी कढई जी आहे ते स्टीलची आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं लागण्याची शक्यता असते ग्रेव्ही. मग मी अगदी एक चमचाभर पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे एक पळीभर. आणि छान असं आपलं ग्रेव्ही जे आहे ते मिक्स करून घेतली. त्यानंतर आपण मॅश केलेले व्हेजिटेबल मिक्स करून घेतली व्यवस्थित असं. आणि बघू शकता तुम्ही ग्रेव्हीला कलर खूप खूप सुंदर आलेला. व्हेजिटेबल्स थोडेसे कमी होते आणखीन, तरीसुद्धा ग पावभाजी एकदम हॉटेल स्टाईल झालेली बघा, एकदम छान अशी. तर याच्यामध्ये ना आता तुमच्या अकॉर्डिंग म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे त्याच्या पद्धतीने तुम्ही पावभा म्हणजे भाजी जी आहे तर ती थोडीशी मिडियम ठेवू शकताय. तर मी थोडीशी पातळ ठ पातळसरच ठेवलेली आहे, कारण की कसं होतं ना, आता प्रत्येक वेळेला खाताना आपण गरम करूनच खातो, त्यामुळे थोडेसे आटते. त्यामुळे मग सुरुवातीलाच मी गरम पाणी थोडंसं जास्त घातलेलं आहे. आणि मग शेवटी उकळून घेतलेले म्हणजे उकडून घेतलेले मटार घेत घातलेले आहेत. आणि आणखीन थोडं पाणी घालून घेतलं बघा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंसं पाणी जास्त घालून घेतलेलं आहे मी. छान कलर येऊ द्यायचा. आता याला ना वरून थोडंसं बटर घातलेलं आहे मी. आणखीन थोडंसं कलर येण्यासाठी ना एका दुसऱ्या भांड्यामध्ये थोडं तेल आणि थोडं बटर सेम प्रमाणामध्ये घ्यायचं. आणि छान तेल पहिला घालायचं, तेलामध्ये बटर मेल्ट होतं लगेचच. आणि तेच त्याच्यावर ना थोडीशी काश्मीरी मिरची पूड घालायची आणि ते असं परतून ते पटकन लगेच करपतं काश्मीरी मिरची पूड, त्यामुळे थोडंसं लगेच आपल्याला ती प्रोसेस फास्ट करून घ्यायची. अशा पद्धतीने वरून तडका द्यायचा, दाल तडका जसा देतो आपण तसं. आणि कोथिंबीर घालायची भरपूर अशी, मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला, आणि लिंबू आणि वरतून मी कोथिंबीर आणि कांदा घालून छान आपली पावभाजी जी आहे तर ती एन्जॉय करून घेतली बघा. पाव जे आहे तर ते गरम करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर ना आता हे झाले तुम्हाला असं सांगतो तुम्हाला मी, लगेच मी किचन नवीन किचनमध्ये आलेले आहे भांडी घासण्यासाठी आता, कारण की कसं व्हायला लागले म्हणजे काय हेलपाटे घालण्यामध्येच माझा वेळ भरपूर निघून जातो आहे. कारण की एकदा पाणी घ्यायला यायचं, पुन्हा ते भांडे घासायला यायचं, ते त्याला नळ जो आहे तर तो काढलेला आहे.
तर आत्ता ना मी आमच्या शेजारच्या इथेच हरभऱ्याच्या भाजीला गेले होते, तर दाखवते तुम्हाला मी किती भाजी आणलेली आहे. तर ती केस वगैरे सगळे विस्कटलेले आहेत.
तर आमच्या शेजारी शेतामध्ये ना हरभऱ्याची भाजी लावली होती, तर त्या मामी ज्या होत्या तर त्या मला सारख्याच लागल्या होत्या की जरा भाजी घेऊन ये जा, भाजी घेऊन ये जा तुला म्हणून. मग मी म्हटलं चला आता ते सारखे सांगताय सांगतातच तर आपण जाऊन घेऊनच येऊया. तर मी एवढी भाजी आणलेली आहे. आता बाजारात घ्यायला गेलात ना तर ह्या भाजीची किंमत मला वाटते ऐंशी ते नव्वद रुपये सहज होतील, कारण चाळीस ते पस्तीस रुपयाला पाव किलो आहे.
तर एवढी सारी भाजी घेऊन आलेली आहे मी आत्ता आणि छान बघू शकता तुम्ही, खूप फ्रेश अशी भाजी आहे. मी जवळपास याच्यामध्ये तीन वेळा तरी भाजी बनवू शकते, इतकी सारी भाजी आहे. आणि आता सीझन संपत आलेला आहे भाजीचा, त्यामुळे म्हटलं चला घेऊनच येऊया त्या मामीसारखी मागे लागताना. तर याचे ना थोडीशी निबार देठ आहेत, ते सुद्धा नीट करायची आहे भाजी मला, पण मी आज नीट करणार नाही, उद्याच्याला नीट करेन. आणि ते कशी नीट करायची हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेनच. चला मग व्हिडिओचा एंड करते. आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मी ना किचनसाठी इथे म्हणजे मनी प्लांट लावायचे होते मला, तर त्याच्यासाठी मिशोवरून ना दोन प्लांटर पॉट मागवले आहेत, म्हणजे कुंडी मागवलेले आहेत, पण ते आता आलेत. आणि मला वाटले की त्या चिनी मातीच्या वगैरे असतील, तर त्या आहेत प्लॅस्टिकच्या, जे आपण की पैसे वगैरे टाकायला गल्ले घेतो ना तशा टाईपच्या आहेत. तर ते तुम्हाला दाखवते. आहेत मोठ्या बऱ्यापैकी, म्हणजे आपले झाडं वगैरे व्यवस्थित जगेल किचनच्या मानाने, पण प्लॅस्टिकचे आहेत. हे फेस प्लांटर आहेत, म्हणजे बुद्धाचे फेस आहेत, त्यामुळे मग मी घेतले होते. व्हाईट कलर आहे आणि मला इथे ठेवायची होती ती प्लांट लावून. इथे एक ठेवेन किंवा मग त्या खिडकीमध्ये तिथे ठेवेन, असं माझं प्लॅनिंग होतं ठेवायचं, बट it's plastic, त्यामुळे मग मूड ऑफ झाला. पण मी रिटर्न केलं नाही, असू दे म्हणलं, आता ऑर्डर केले कशाला आपण परत रिटर्न करायचं ना. आणि रेटिंग फाय स्टार आहे. अगर हमारा प्रोडक्ट आपको अच्छा लगे तो ज़रूर दे, म्हणजे त्यांनी त्यांचं हे दिलेलं आहे कार्ड आणि याच्यावर त्यांनी लिहून दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जर हे प्रोडक्ट आवडलं तर ह्याच्याबद्दल तुम्हाला रिव्ह्यू द्यायचा आहे फाय स्टार देऊन, तर नक्की देईन मी, बट एक स्टार कमी देणार मी, कारण की हे प्लॅस्टिकचं असल्यामुळे. पण म्हणजे खूप मोठा आहे, इथे बघू शकता तुम्ही माझ्या हातात बसेल इतकं मोठं आहे आणि आतून पण खूप अशी जागा आहे. चला आता चहा करून घेते, म्हणजे ग्रीन टी घेणार आहे आणि मग साडी पहिला चेंज करणार, झाडू वगैरे मारून साडी चेंज करणार आहे, मग बाकीचं स्वयंपाकाला लागते.